एक सर्वसामान्य शेतकऱ्याला एक प्रश्न पडलेला असते की आज रोजी हळद पिकाला 90 दिवस झालेले आहेत आणि इथून समोरचे नियोजन कसं करायला पाहिजे. तर शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस आपण नियोजन करतो, आता 90 झालेले आहेत, 90 दिवस झालेले आहेत, म्हणजे इथून समोर 100 दिवसानंतर हळद हे गर्भधारणेमध्ये आपलं पीक जात असते. त्याच्यामुळं हळद पिकाची काळजी घेणं हे प्रामुख्यानं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण जे वॉटर सोल्युबल ड्रिपचे विद्राव्य खतं असतील किंवा जो आपण हळदीला बेसल डोस टाकतो तर तो महत्त्वाचा आहे. आणि जे शेतकरी बंधूंनो, आपण जर भर द्यायचा राहिला असेल तर तो आपण 90 दिवसाच्या आधीच भर देऊन घ्यायला पाहिजे किंवा जास्तीत जास्त 100 दिवसापर्यंत. तिथून समोर आपण भर दिला नाही पाहिजे, कारण भर दिला तर हळद ही गर्भधारणेमध्ये असते आणि तिच्या मुळ्या जर तुटल्या तर कुठेतरी मुळाला इजा होते व अन्नद्रव्य वर अपटेक होत नाही. त्याच्यामुळे आपलं पीक पुन्हा त्या उत्पन्न आपलं घटू शकते किंवा पीक पिवळं पडू शकते. तर शेतकरी बंधूंनो, हे झालं एक आपलं भर देण्याच्या पद्धती किंवा भर कशी द्यायला पाहिजे त्याविषयी आपण चर्चा केली. त्याच्यानंतर आतापर्यंत आपण 100 दिवसापर्यंत नत्रयुक्त खताचा वापर जास्त केलेला आहे. त्यामध्ये आपण वॉटर सोल्युबल असू द्या, त्यामध्ये 19-19 जास्त वापरतो किंवा मग अमोनियम सल्फेटचा वापर जास्त करतो किंवा युरियाचा वापर करतो किंवा त्याच्यामुळे आपल्या पिकाची वाढ झाली पाहिजे. तर शेतकरी बंधूंनो, सध्या फुटवा अवस्था चालू आहे, 90 दिवसानंतर फुटवा चालू होतो. आता फुटवा मजबूत बनण्यासाठी, फुटवा निघण्यासाठी व हळदीचा बुंधा मजबूत होण्यासाठी व पांढऱ्या मुळा डेव्हलप होण्यासाठी सर्वात महत्त्वाचा आहे फॉस्फरस. तर ज्या खतामध्ये फॉस्फरस जास्त आहे असे खतं आपण ड्रिपद्वारे दिले गेले पाहिजे. त्यामध्ये 14-48 असू शकते, 10-54-10 असू शकते, त्यानंतर 12-61 असू शकते, चांगल्या कंपनीचे 6-56-18 असू शकते. हे प्रत्येक कंपनीने एक स्वतःचे वेगवेगळे ग्रेड काढलेले आहेत. त्यामध्ये आपण एक चांगल्या कंपनीचं, जे की चांगल्या कंपनीचं सोडियम क्लोराईड फ्री खत असेल, ज्यामध्ये सोडियम आणि क्लोराईडचं प्रमाण कमी असेल, ते आपण खत वापरायला पाहिजे, जेणेकरून त्या खतामुळे आपलं झाडाला लगेच लागू होईल आणि आपलं पिकामध्ये उत्पन्नामध्ये सुद्धा करून देणार खतासोबत फॉस्फरस उपलब्ध करून देणारे जर जीवाणू आपण वापरले तर त्याचा फायदा जास्त होते. आपण टाकतो तेवढे खतं पिकाला लागू होतात आणि आपण टाकत असलेले मागचे ज्या DEP मध्ये फॉस्फरस असते, सुपर फॉस्फेटमध्ये फॉस्फेट असते, जे फॉस्फेटिक आपण खतं टाकतो ते पण पिकाला लागू होण्याचे काम करतील. हे जीवाणू खत घेतल्यामुळे आपल्याला पूर्ण पिकाला लागू होतील आणि आपल्या जमिनीत पडून राहणार नाही खत आणि जास्तीत जास्त खताचा आपल्याला फायदा होईल, आपण टाकलेल्या पैशाचा आपल्याला मोबदला मिळेल. ही एक प्रामुख्याने महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यानंतर आपण जर सध्या जर PSB जर घ्यायचा झाला तर कोणत्या कंपनीचा घ्यायचा किंवा कोणता घ्यायचा? PSB मध्ये घेता असताना PSB हो 1 लिटरमध्ये उपलब्ध आहे आणि आयटेल बायोलॉजिकल कंपनीकडे 50 मिलीने फॉस्फोस या नावाने जे PSB येते त्याचा वापर आपण करू शकतो. त्याचा वापर 50 मिली आपण एक साधारणतः आपल्या जमिनीत ओलावा ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ड्रीपमध्ये आणि ड्रिचिंगमधून आपण त्याचा वापर करू शकतो.
तर समोर अशाच आपण समोर पुढच्या विषयावर आपण चर्चा काही दिवसानंतर करणार आहे की समोर इथून पुढचं नियोजन कसं केलेलं पाहिजे, की करपा नियोजन कशा प्रकारे, करपा येऊ नये म्हणून काय केलं पाहिजे, आला असेल तर काय करायला पाहिजे, किंवा हळद पिकावर जी कणमाशीचा प्रादुर्भाव येतो त्याबद्दल कशी चर्चा करायला पाहिजे. असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ काढत राहू. त्यासाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सर्व शेतकरी बंधूंचे धन्यवाद.